जालना-बीड महामार्गावर मठ तांडा येथे एसटी बस व आयशरचा भीषण अपघात. सहा प्रवाशांचा मृत्यू तर 13 प्रवाशांवर जालन्यातील सामान्य शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू. अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. गाडेकर यांची माहिती. जालना ते बीड महामार्गावर बस आणि मोसंबी वाहतूक करणाऱ्या आयशरचा भीषण अपघात झाल्याची घटना आज दिनांक 20 शुक्रवार रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मयतांचे मृतदेह अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात ठेवण्यात आले असून 13 प्रवाशांचा उपचार जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयात सुरू आहे. अंबाजोगाई महामंडळाची बस जालन्याकडे जात होती. महामार्गावरील मठतांडाजवळ बस येताच मोसंबी वाहतूक करणाऱ्या ट्रकला जोरदार धडक बसली. ही धडक एवढी भीषण होती की बसचा समोरील भाग पूर्ण चेंदामेंदा झाला आहे. या बसमध्ये 25 ते 30 प्रवासी प्रवास करत होते. बस क्रमांक MH 20 BL 3553 Ambejogai येथून जालन्याच्या दिशेने जात होती, तर आयशर क्रमांक MH 01 CR 8099 अंबडकडून बीडकडे मोसंबी घेऊन जात होता. दरम्यान मठतांडा शिवारात बस व आयशरची समोरासमोर जोरदार धडक होऊन अपघात झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की बस व आयशरचा समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी बसमधील जखमी प्रवाशांना बाहेर काढून अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले आहे, तर 13 प्रवासी जालन्यातील शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. हा अपघात एवढा भीषण होता की बसमध्ये प्रवाशांच्या रक्ताचा खच साचला आहे. या अपघातामुळे राष्ट्रीय महामार्ग 753 वर वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनास्थळी गोंदी व अंबड पोलिसांनी धाव घेत वाहतूक सुरळीत केली आहे.
आज सकाळी 8 ते 8:15च्या दरम्यान अंबडपासून 5-6 किलोमीटर अंतरावरील मठ तांडा फाट्यावर एक बस आणि आयशरचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये काही जखमी रुग्ण होते. त्या रुग्णांना अंबड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी भरती केले, परंतु त्यातील सहा रुग्ण हे दगावले आणि उत्तर तपासणी उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे करण्यात येत आहे. आणि काही जे गंभीर रुग्ण होते, ते गंभीर रुग्ण जिल्हा रुग्णालय येथे 13 रुग्ण जे आहे संदर्भित केलेले आहे. जिल्हा रुग्णालय अपघात विभागामध्ये आमच्या सर्व तज्ज्ञ सर्जन आणि ऑर्थोपेडिक सर्जन तज्ज्ञ डॉक्टर यांनी तपासणी करून उपचार, योग्य उपचार केलेला आहे. पैकी एक रुग्ण जो आहे गंभीर आहे, त्याला डोक्याला गंभीर जखम झाल्याने त्याला इंटुबेट करून आमच्या अपघात विभागात मधून छत्रपती संभाजीनगर येथे वैद्यकीय महाविद्यालय येथे संदर्भित केलेले आहे.
हां सर, बसमध्ये प्रवासी किती होते?
बसमध्ये अंदाजे प्राथमिक माहितीनुसार 25 प्रवासी होते.